सोयाबीन कापूस पाच हजार अनुदानासाठी आता नवीन अट. मागील वर्षी ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन व कापूस उत्पादन घेतले होते त्यांना झालेल्या नुकसानीबाबत हेक्टरी पाच हजार रुपये देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला. परंतु ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांनाच हे अनुदान मिळेल अशी अट घालण्यात आली होती. मात्र ई पीक पाहणी करताना अनेक वेळा नेटवर्कचा अडथळा येणे, अनेक शेतकरी अशिक्षित असल्याने मोबाईलवर ई पीक पाहणी झाली नाही, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे अनुदान यादीत नाव आले नाही. त्यामुळे शेतकरी अनुदानापासून वंचित राहण्याची शक्यता निर्माण झाल्याने आता सरकारने कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी ई पीक पाहणीची अट रद्द केली. आता अनुदानासाठी ई पीक पाहणीऐवजी सातबारावर पिकाची नोंद असली तरी अनुदान मिळणार आहे, असे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. परंतु त्याबाबत अजूनही लेखी आदेश जारी झाला नसल्याने शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. दोन हजार तेवीसच्या खरीपात ज्या शेतकऱ्यांच्या सातबारावर कापूस आणि सोयाबीन पीक घेतल्याची नोंद असेल ते शेतकरी या अनुदानासाठी पात्र ठरणार आहेत. पण गेल्या वर्षी अनेक शेतकऱ्यांना पिकांची नोंद करता आली नसल्याने तलाठ्यांनी नोंदी केल्या. या नोंदीत काही प्रमाणात तफावत येण्याची शक्यता असून अनेक पात्र शेतकरी अनुदानापासून वंचित राहण्याचा धोका आहे. सरकारने शेतकऱ्यांना सरसकट मदत द्यायला हवी का? तुमचं मत कमेंट करा.